राहुरी तालुक्यातील तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया मे दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करावी, असे आदेश उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. त्यामुळे कारखान्याचे अस्तित्व जिवंत राहून कारखाना सभासदांच्या मालकीचा राहिला आहे. पदाचा गैरवापर करून निवडणूक लांबवून कारखाना अवसायनात काढण्याचे व कारखाना गिळंकृत करण्याचे षडयंत्र उधळले आहे, असे तनपुरे कारखाना बचाव कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ यांनी सांगितले. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अमृत धुमाळ बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते अरुण कडू, पंढरीनाथ पवार, प्रदीप भट्टड, याचिकाकर्ते भरत पेरणे, संजय पोटे, उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट अजित काळे आदी उपस्थित होते. धुमाळ म्हणाले, उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे व न्यायमूर्ती एस जी मेहरे यांनी सात दिवसांपूर्वी निकाल दिला. आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी निकालपत्र प्राप्त झाले. तनपुरे साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची मुदत जून दोन हजार एकवीस रोजी संपली होती. त्यावेळी निवडणूक प्रक्रिया करणे अपेक्षित होते, परंतु सत्ताधारी नेतृत्वाने पदाचा गैरवापर करून संचालक मंडळाला एक वर्ष मुदतवाढ दिली. त्याविरोधात दोन हजार बावीसमध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने शासनातर्फे कारखान्यावर प्रशासक नियुक्ती करण्यात करावी लागली. त्याविरोधात दोन हजार बावीसमध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने शासनातर्फे कारखान्यावर प्रशासक नियुक्ती करावी लागली, परंतु निवडणूक प्रक्रिया लांबवून कारखाना अवसायनात काढण्याचे षडयंत्र रचले गेले. त्यासाठी प्रशासकांना मुदतवाढ देण्यात आली. या निर्णयाच्या विरोधात न्यायालयाने निकाल देताना ताशेरे ओढले आहेत, असे धुमाळ यांनी सांगितले. ॲडव्होकेट अजित काळे म्हणाले की, निवडणूक प्रक्रियेसाठी बत्तीस लाख रुपये भरणे गरजेचे होते. पैकी वीस लाख रुपये कारखान्याने भरले होते. भरलेली रक्कम प्रशासकांनी परत मागितली होती. त्यामागे कारखान्याची निवडणूक टाळण्याचा स्पष्ट उद्देश असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. न्यायालयाने संचालक मंडळ व प्रशासक यांना दिलेली मुदतवाढ बेकायदेशीर ठरवली आहे. कारखाना अवसायनात काढण्याचा अंतरिम आदेश काढला होता, ती कारवाई रद्द केली आहे. न्यायालयाने साखर संचालकांच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रियेला अविश्वास दाखवून जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्यावर निवडणुकीची जबाबदारी सोपवली आहे. तसेच ज्या शासकीय अधिकाऱ्यांनी चुकीचे आदेश काढून बेकायदेशीर कामकाज केले त्यांच्या निलंबनाच्या कारवाईची मागणी करणार आहे. सर्व सत्तावीस हजार सभासदांना मतदानाचा अधिकार राहावा. जिल्हा बँकेच्या बेकायदेशीर कर्जाचे वसुलीची वैयक्तिक हमीपत्र दिलेल्या तत्कालीन संचालक मंडळाच्या मालमत्तेतून वसुली व्हावी, यासाठी अमृत धुमाळ यांच्यातर्फे न्यायालयात याचिका दाखल करणार, असे ॲडव्होकेट अजित काळे यांनी सांगितले.
घेतलं गेलं नाही आणि सातत्याने दिलं गेलं आणि ते एक्सटेन्शन वेगवेगळ्या कारणांनी दिलं गेलं.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.
पहिली गोष्ट, आमचं म्हणणं होतं की ज्यावेळेस मी पिटिशन व्यक्तीच्या ताब्यात देण्याचा घाट केला गेला, कोणतीही अवस्था अशी आहे की कारखाना म्हणजे त्यांची लाईफलाईन आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आता सहा दोन हजार एकवीस या दिवशी त्यांची टर्म संपलेली होती. त्या बॉडीला कंटिन्यू करण्याचं पाप पुढं ढकलून जर पाच वर्षाचा कार्यकाळ जर संपला तर तो कार्यकाळ संपल्यानंतर ताबडतोब निवडणूक व्हायला पाहिजे, किंबहुना त्याची कार्यवाही सहा वरचा म्हणजे संविधानामध्ये जी तरतूद केलेली आहे की ज्याच्यामध्ये टर्म ही पाच वर्षाचीच असावी, त्याच्या पुढे कोणत्याही परिस्थितीत ती वाढवते. परंतु आपण जर कोर्ट याला वाटलं गव्हर्नमेंटला की परिस्थिती अशी निर्माण झालेली की आपल्याला ते एक्सटेन्शन द्यायला पाहिजे, तर असं सगळं मिळून एक वर्षाच्या पुढं काही कोणत्या परिस्थितीत.